नमस्कार, बातमी आहे पावसासंदर्भातील. राज्यात पुन्हा एकदा हवामान विभागाने अलर्ट जारी केलेला आहे. पाहूया पावसासंदर्भात पुढील अपडेट. आज उद्या कसा असणार आहे पाऊस. त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पावसासंदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. राज्यात हवामान विभागाने पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे. अहिल्यानगर, बीड, पुणे आणि सोलापूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेला आहे. या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार तसेच विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रतितास 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे देखील वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेला आहे. नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावे, अन्यथा घराबाहेर पडू नये असा सल्ला हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तसेच नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे आणि या सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील काही तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. मागील काही दिवसापासून राज्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. सर्वत्र पावसामुळे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई, मुंबई उपनगर, रायगड, ठाणे, रत्नागिरी, अहिल्यानगरसह सोलापूर जिल्ह्याला देखील हवामान विभागाकडून अलर्ट देण्यात आलेला आहे. नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावे, अन्यथा पडू नये, कारण ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेला आहे. तसेच मुसळधार ते अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेला आहे. आपण पाहतात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.